नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक हळहळ निर्माण करणारी दुःखद बातमी समोर आलेली असून एका दिग्गज अभिनेत्रीने या जगाचा निरोप घेतला आहे. त्यामुळे कलाविश्वाला जबर धक्का बसलेला आहे. चला जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगप्रसिद्ध सिरीज स्क्विड गेम टू मधील ज्येष्ठ अभिनेत्री lee Joo सिल यांचं पोटाच्या कर्करोगाने निधन झालेलं आहे. स्क्विड गेम टू मध्ये lee Joo सिल यांनी वाई जूनच्या हँग जून होची आई पार्क माल सूनची भूमिका साकारली होती. त्यांनी वयाच्या ऐंशीव्या वर्षी या जगाचा निरोप घेतला. lee Joo सिल यांना पोटाचा कर्करोग तर होता, शिवाय काही वर्षापूर्वी त्यांना स्टेज थ्री ब्रेस्ट कॅन्सर देखील झाला होता. त्यातून त्या बऱ्या झाल्या आणि त्यांनी काही वर्षाआधी कर्करोगासारख्या गंभीर आजारावर मात केली होती. मात्र पोटाच्या कर्करोगामुळे त्यांचा घात झाला. lee Joo सिल यांच्या निधनामुळे दक्षिण कोरिया चित्रपटसृष्टीपासून भारतीय चाहत्यांपर्यंत सर्वांनाच मोठा दुःखाचा धक्का बसलेला आहे. त्यांच्या स्क्विड गेम टू मधील भूमिकेसाठी त्यांना कायम स्मरणात ठेवलं जाईल. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री lee Joo सिल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.